सूरजचा अपमान केल्यानंतर जान्हवीवरती प्रेक्षक खूप जास्त भडकलेत आणि प्रेक्षकांनी बिग बॉसकडे ही मागणी केली की जान्हवीला घरातून बाहेर काढा. नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जान्हवी आणि सूरजची काल खूप मोठी भांडणं झाली. जान्हवीने सूरजचा अपमान केला. इवन जान्हवी घरामध्ये कोणाशीही नीट बोलत नाही आहे. ती वारंवार जे आहे घरातील लोकांना अशा धमक्या देते की तुम्हाला घरातून बाहेर काढेन. आर्याला तिने धमकी दिली, नंतर सूरजला दिली, नंतर वर्षाताईचा तिने रिस्पेक्ट ठेवला नाही. तिची ही अशी वाचाळ आणि घाण भाषा पाहून लोक अक्षरशः वैतागलेले आहेत. सोशल मीडियावरती तिखट प्रतिक्रिया ज्या आहेत ते Janhavi killekerच्या विरोधात येत आहेत. लोकांनी बिग बॉसकडे ही मागणी केलेली आहे की अशा या उद्धट मुलीला घरात राहण्याचा अधिकार नाही, तिला घरातून बाहेर काढावी. सोशल मीडियावरती Janhavi killekerला खूप जास्त ट्रोल केलं जातं आहे, कारण त्या पद्धतीची भाषा घरामध्ये ती वापरते ती लोकांना अजिबातसुद्धा आवडत नाही आहे. Janhavi killeker घरातील प्रत्येक माणसाला जे आहे ते एकदम घालून पाडून बोलत आहे, हीच गोष्ट प्रेक्षकांना आवडली नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक अतिशय भडकलेले आहेत. प्रेक्षक कलर्स मराठीला कमेंट टॅग करत आहेत की हिला बाहेर काढा, रितेश भाऊंना कमेंट टॅग करत आहेत हिला बाहेर काढा आणि निक्कीचं शेपूट म्हणून ही व्यक्ती जी आहे ते आता प्रसिद्ध होत आहे. तर मला असं वाटतं की Janhavi killekerसाठी ही धोक्याची घटना आहे. तर Janhavi killekerचा जो कोणी PR आहे त्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि जान्हवीपर्यंत मेसेज पोहोचवला पाहिजे की प्लीज लाईनवरती ये, नाहीतर पुढे तुझं खूप अवघड होऊ शकतं, कारण प्रेक्षक तुझ्यावरती खूप जास्त भडकलेले आहेत. आता प्रेक्षकांनी ही मागणी केलेली आहे की जान्हवीला लवकरात लवकर घरातून बाहेर काढा. तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? खरंच जान्हवीने घरातून बाहेर जायला हवं का? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.